हाय फ्रेंड, आयु फॅशन डिझाईनमध्ये आपल्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण हे कटिंगचा व्हिडिओ आपण बघितला होता, तर आपण आता स्टिचिंगचा व्हिडिओ बघणार आहोत. तर इथे आपण टक्स मग थोडेसे कट करून घ्यायचा. हा मधला भाग आहे, हा फ्रंट पार्ट आहे. तर जे आपण टक्स आहेत ते मारून घ्यायचे आहेत पहिले. तर तर आधी खडूने डार्क डार्क थोडे करून घेऊया. हे अशा प्रकारे थोडे डार्क करून घेतले की आपण त्याला टक्स मारून घ्यायचे आहे. तर हे दोन्ही टक्स आपण एकत्रच मारणार आहोत मधल्या भागाची, आणि नंतर आपण कट करून घेणार आहोत, ते वेगळे भाग करणार आहोत. तर इथे सुद्धा मारून घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळे टक्स मारून घ्यायचे. एक एक इंचाचे मारायचे सगळे टक्स. फक्त जो समोरचा टक्स असतो खालच्या साईडचा तर तोच फक्त अर्ध्या इंचाने मारायचा, बाकी सगळे एक एक इंचाने मारायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मारायचे. हे बघू शकता. असंच आपण चारही साईडने मारून घ्यायचे. खालचा टक्स इथे थोडा जास्त मारायचा. तर मी तुम्हाला तो पण नाही ना खडून ड्रॉ करून दाखवते की किती मारायचा. हे अशा प्रकारे, आणि तो सुद्धा आपण मारून घ्यायचा आधी. तर हा इकडील साईडची सुद्धा आपण मारून घ्यायची त्याच प्रकारे. ते इथले मधला आहे ते कट करून घेऊया आपण, म्हणजे सेपरेट दोन भाग करून घेऊया. आणि जे क्रॉसपट्टी असते ना तिथे जो लावण्यासाठी आपण लाव जोडतो ना तिथे एक एक इंचाचा फक्त असा थोडासा कट्स मारायचा, बघू शकता अशा प्रकारे, जेणेकरून क्रॉसपट्टी खूप छान बसते आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसते आणि बसायला पण ब्लाऊज खूप छान बसतो. असे छोटे छोटे टिप्स असतात ना तेच आपला ब्लाऊज परफेक्ट तयार होतो. तर अशा टिप्स नक्की फॉलो करायच्या, त्यासाठी आपल्या चॅनलवर नक्की जोडून राहा. तर बघू शकता अशा प्रकारे क्रॉसपट्टी घ्यायची, एक वरती भाग ठेवायचा, एक खाली भाग ठेवायचा आणि इथे व्यवस्थित जोडून घ्यायचं वरती. इथे फक्त दोन तीन टिपा जोडायच्या फक्त हे अशा प्रकारे. इथे तीन दोन तीन टिपा मारल्या की लगेच खालच्या साईडने जोडून घ्यायचं हळूहळू प्रकारे.
आणि आपली ही पट सरळ मारायची टीप हळूहळू प्रकारे धरून धरून हे बघा जु व्यवस्थित जुळवून घ्यायचं आणि टीप मारायची. हे बघू शकता अशा प्रकारे. आणि याच्यातसुद्धा आपण डबल टिप मारून घ्यायची आहे. आणि इथे बघा आता शोल्डर साईडने आपण कशा प्रकारे खाली करणार आहोत. तर शोल्डर खाली घेतलं, हळूहळू जुळून जुळवून एक अशी जुळवून घेतलं, ते मध्ये टाकायचं आणि ते वरच्या साईडला आपल्याला टिप मारायचं आहे अशा प्रकारे. तर ह्या क्रॉसपट्टीला आपण नेहमी डबल टिपा मारायच्या, कारण ही आतमधून असते शिलाई. तर डबल टिप मारली ना, एक जरी उचली ना तर मग ठीक आहे, दुसरी आधार म्हणून राहते. तर कारण आतमधून टिप परत मारता येत नाही, मग त्याच्यामुळे फिनिशिंगसुद्धा खराब होते एक टिप मारली तर. तर मी नेहमी डबल टिप मारत असते आणि असं हळूहळू पद्धतीने आपण ते बाहेर काढून घ्यायचं. आता आपण हे बाहेर काढून घेतलं की हा पार्ट आपला तयार झालेला आहे, हे बघू शकता. तर आपण दुसरा पार्ट घेतला, तो सुद्धा अशाच प्रकारे आपण करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा एक वरती कपडा ठेवायचा, एक खालच्या साईडला कपडा ठेवायचा. इथल्या साईडला जुळवून घ्यायचा तो. असं जुळवून घेतला की एक दोन टिपा मारायचे फक्त, दोन तीन टिपा मारल्या हे बघा. आणि पुन्हा एकदा खाली कपडा जुळवत जुळवत चालायचं. हे वरच्या साईडने तिरपं होतंय, पण जेव्हा आपण ते खाली करून एकदम व्यवस्थित होतं. अशा प्रकारे आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहे. तर काच बटन पट्टी आपण करायला घेणार आहोत. तर हे बघू शकता. तर डाव्या साईड असते, डाव्या साईडला आपण ब जी काचपट्टी असते ना ती जोडायची असते, छोटी पट्टी असते ती जोडायची. तर हे बघा अशा प्रकारे त्याच्यावर आपण टिप मारून घ्यायची. ही टिप मारून कुठे ही वरची आपण दाब टिप द्यायची. शक्यतो ही मारली नाही तरी चालते, पण मी मारते कारण याने मला फिनिशिंग छान वाटते, त्याच्यामुळे मी दाब टिप नक्की मारत असते. तर ही काचपट्टी आपल्याला जेव्हा काच हवे तेवढी आपण लाईन सोडायची आणि ही टिप मारून घ्यायची.
आणि हा कट करून घ्यायचा. अशाच प्रकारे आपण आता बटन पट्टीसुद्धा जोडणार आहोत. तर हे भाग झाला बाजूला ठेवून घेऊया आणि आता ही पट्टी घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आता हे कपडा उलटा आहे आणि त्याच्यावर आपण ही बटन पट्टी आहे ती जोडली आहे, कारण ही उलट्या साईडने जोडली जातात आणि आत बाहेरून वरती काढली जाते. तर अशाच प्रकारे हिची सुद्धा आपण टीप मारून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे इथे कट करून घ्यायचं. आणि आता आपल्या काच बटन पट्टी कशी जोडायची ते बघूया. हे दोन्ही व्यवस्थित जुळवून घ्यायचं आणि आपण खालच्या साईडने जुळवत चाललेलो आहे, म्हणजे आपल्याला वरती गळ्याला आकार देण्यासाठी. तर हे बघा अशा प्रकारे जुळवायचं, इथे थोडं वरती थोडं वरती वरती धरत चालायचं अशा प्रकारे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा हे अशा प्रकारे. आता ह्या साईडला आपली ब जी काचपट्टी आहे त्याची अर्धा इंच आतमध्ये दुमड, अर्धा नाही पण एक इंच नक्की दुमडलं जातं, तर तेच आपण अर्धा इंच आपण गळा कोरणार आहोत त्याचा. तर असा आकार आला पाहिजे. आणि इकडे बटनपट्टी असते या साईडने अर्धा इंच बाहेर निघलं जातं, बाहेर कपडा निघतो. तर ह्या साईडला आकाराची गरज पण नसते. तुम्ही बघू शकता डो किती छान गळ्याला आकार आलेला आहे. तर अशाच प्रकारे दोन्ही बघूया गळे कसे झालेत आणि ठेवून देऊया. आता पाठीमागचा भाग जो आपल्याला तयार करायचा आहे तर याला आधी तर आपण टक्स मारून घ्यायचे आहे. हे बघू शकता चार सात चार साडेचार इंच आपण वरती टक्स मारायचा अशा प्रकारे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण टक्स मारून घेऊया आणि लगेचच आपण कमरपट्टीसुद्धा लगेच जॉईन करून घेणार आहोत. तर ही कमरपट्टी घेतली आपण, याला एक साईडने न दुमटून घ्यायचं. ही दुमट टीप झाली का लगेच जॉईन करून घ्यायची ती पण, आणि ती वरच्या साईडने जोडायची अशा प्रकारे, जेणेकरून ती खाली खालच्या साईडने जाईल. तर यालासुद्धा आपण दाब टिपकी देणार आहोत अशा प्रकारे कपडा बाहेर फोल्ड करून. आणि याला आता एक पाच नंबरची टीप मारणार आहोत, कारण ती हात शिलाई केल्यानंतर उसवून जाते. तर बघू शकता मागचा पार्ट तयार झालेला आहे. आता शोल्डर शोल्डर व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे, उजव्या साईडचा उजव्या साईडला, डाव्या साईडचा डाव्या साईडला, लगेच दुसऱ्या साईडला अशा प्रकारे. आणि यालासुद्धा आपण डबल डबल टिप मारणार आहोत. काही काही गोष्टीं ठिकाणी आपल्याला डबल टिप मारायचीच.
तर शोल्डरला, बाहीला ह्या ह्या गोष्टींनासुद्धा आपण डबल टिप जो नक्की मारायची. कटोरी असली तर कटोरीलासुद्धा. तर इथे बघू शकता अशा आतमध्ये आपण दुमटवायचं आहे, एका एक ठेवून व्यवस्थित बघितलं. आता एक इंच घ्यायचं आहे आपल्याला, एक इंच ठेवायचं. पुन्हा एकदा मी खाली एक इंच मोजलं आणि पुन्हा ते सरळ करून त्याच्यावर टिप मारलेलं आहे. ॲक्च्युली टिप माझ्या हातातच असतो, जेव्हा आपण बाहीला अशी पट्टी जोडतो तेव्हा हातातून काय माझा टेप सुटत नाही अजिबात. तर बघू शकता असं होतं. तर ह्या साईडलासुद्धा आपण लगेच एक इंच मी मोजून घेते. आपण खडून ड्रॉ करून घेतलं ना तरी पण चालेल, पण मी जोडूनच डायरेक्ट मोजूनच घेत असते. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे एक एक इंचाची आपण टिप मारून घ्यायची. आता हे पार्ट वेगळे करून घेऊया. पुन्हा एक एका एक ठेवून घ्यायची. बघा दोन्ही बरोबर एक साईड आलेले आहे. तर आता आपण बाही जोडून घ्यायची आहे. आता बाही जोडण्यासाठी बघायचं, पुढच्या साईडचा पुढच्या साईडला, मागच्या साईडचा मागच्या साईडला, जो राहिलेला भाग आहे तो बरोबर दुसऱ्या बाजूला येऊन जाईल. तर असं शोल्डर मी थोडासा टक्स मारलेला तुम्ही बघू शकता. आणि आपण शोल्डरपासूनच सुरुवात करायची आहे, कारण साईडला जर कपडा उरला तो आपण तो कट करू शकतो, पण मधून इकडे तिकडे नको व्हायला म्हणून मी शोल्डरपासून नक्की नेहमी जॉईन करत असते प्रत्येक ब्लाऊज. हा असो, कटोरी असो, प्रिन्स कट असो, कोणतीही बाही असो, मी शोल्डरपासूनच जॉईन करते. तर यालासुद्धा मी डबल टिप देत असते बाहीला, त्यालासुद्धा आपण डबल टिप मारून घ्यायची. शक्यतो बाहीला सगळेच डबल टिप मारतात, फक्त क्रॉसपट्टी आतून असते त्याला नाही मारते कधी कधी, पण तिथे पण आपण मारायची. हे बघू शकता अशा प्रकारे. तर आपली ही टिप मारून झालेली आहे. तर आपण लगेच फिटिंग करून घेणार आहोत. वरच्या साईडला हे बघू शकता अशा प्रकारे एक टिप मारायची आपल्याला. ह्या अशा पद्धतीने आपली टिप झाली. तर साईडचं जे आहे ते आपण कट करून घ्यायचं, जे एक्स्ट्राचं असतं ते. आणि आता कपडा उलटा करायचा आपल्याला, आणि तिथे सुद्धा एक टिप मारून घ्यायची.
या अशा प्रकारे हे सुद्धा आपण टिप मारून घेतली. आता दुसरी बाही आहे ना आपण ती पण सुद्धा जोडून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण ह्या इथे सुद्धा आपण ही बाही जॉईन करणार आहोत. तर ही सुद्धा आपण शोल्डरपासून जॉईन करणार आहोत. आणि आपण ही सुद्धा जोडून घ्यायची. तर मी खूप एकदम सावकाशपणे एकदम सांगितलेलं आहे ब्लाऊज स्टिच कसा करायचा, तर तुम्ही नक्की करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला अजून काय याच्यामध्ये चेंजेस हवे काय ह नाही किंवा तुम्हाला अजून काय शिकायला आवडेल तर कमेंट करून नक्की सांगा मला, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. खूप पेंडिंग काम असतात त्याच्यामुळे व्हिडिओ थोडे लेट येतात माझे. तर हे बघू शकता अशा प्रकारे. तर इथे सुद्धा आपण डबल टिप मारून घ्यायची. तर अशी डबल टिप मारली की आपला ब्लाऊज रेडी होतोय. आता आपण याला सुद्धा आपण साईडने टिप मारून घ्यायची कमरपट्टीला, एकदम समोर ठेवायचं. आणि ते शोल्डरवर एकदम काखेतला भाग असतो ना तो का एकदम टिपावर टिप ठेवायची अशा प्रकारे आणि मारून घ्यायचं. तुम्हाला अजून एक टिप सांगते, जर आपलं जे शोल्डर जोडताना जर व्यवस्थित येत नसेल तर खालचा भाग यांना मोजून घ्यायचा आधी टिप मारायच्या आधी, तर मग तो होत नाही खालीवर. मग शक्यतो तुम्ही बघितलं आपल्या याच्यामध्ये होत नाही खालीवर, किंवा एक कमी जास्त एक पण होत नाही. हे बघू शकता दोन्ही पार्ट एकदम सेम येतात, त्याच्यामुळे मी कधी मोजतच नाही माझं स्वतःचं, पण काहींचं स झालं असेल तर मी त्यांना सांगते अशा प्रकारे करा तुम्ही, तर ते बोलतात हो छान बसलं आता आणि व्यवस्थित शोल्डर म्हणजे आपला काख्यातला भाग बरोबर टिपावर टिपा येते. तर अशा प्रकारे बघू शकता हे सुद्धा झालेले आहे आपण. आणि आता आपण जी कमरपट्टी आहे ती मोजून घ्यायची टेपने. तर जे आहे मी माप ते बघून घेत आहे. तर आपलं जे क कंबर आहे ते चौतीस इंच आहे, तर आपण ते सुद्धा मोजून घेणार आहोत.
तर मी पुन्हा एकदा व्यवस्थित बघून घेतलं की फिटिंग व्यवस्थित येते कसे. तर इथे बघून घ्यायचं. एक साईडने कंबर मोजत आहे मी, तर एक साईडने माझी पद्धत अशीच आहे एक साईडने मोजायची. तर बघू शकतात अशा प्रकारे मी पूर्ण कंबर मोजते. तर आपलं आलेलं आहे अडतीस, तर आपलं आहे चौतीस, तर चार इंच उरलेला आहे. चारचा चौथा भाग एक इंच होतो, तर मग आपण एक इंचाचं क कमरेला मार्जिन ठेवणार आहोत हे अशा प्रकारे. आणि यांनी सुद्धा आपण मी तुम्हाला खडूने ड्रॉ करून दाखवते. एक इंचाचं मार्किंग केलं की जो आपला दंडघेर आहे तो साडेपाच इंचाचा आहे, तर तिथे सुद्धा आपण मार्किंग करून घ्यायचं अशा प्रकारे. हे बघा, आणि हा याची प जो भाग आहे छातीतला तो थोडासा तिरपा होतो, कारण ही प हा आपला फोर tucks blouse आहे, त्याच्यामध्ये असंच होतं प्रत्येक ब्लाऊजमध्ये. तर इथे कमरा सोडून द्यायचं पूर्ण असा राऊंडमध्ये याची टिप मारायची आणि कटोरी ब्लाऊजमध्ये एकदम स्ट्रेट टिप येते, तसं ह्या ब्लाऊजला एकदम सरळ टिप नाही येत. तर हे बघू शकता, याला दोन तीन टिपा मारून घ्यायच्या आपण. त्याचप्रकारे दुसऱ्या साईडने सुद्धा आपण घ्यायचं आहे. इथे सुद्धा एक इंचाचं मार्जिन करून घ्यायचं, कंबर आपल्या एक इंच, तर एक इंच घेतलं की आपला जो दंडघेर आहे तो पण मोजून घ्यायचा. आणि अशी टिप मारून घ्यायची. तर याला सुद्धा आपण दोन तीन टिपा मारायच्या. हे अशा प्रकारे आपण टिपा मारून झाले की आपली जी कंबर असते त्याची फिनिशिंग तयार झालेली आहे. आता ही आपली आहे दोन्ही गळ्यामधली पट्टी, तर याच्यामध्ये आपल्या गळापट्टी बरोबर निघते, पण माझ्या काही एक्स्ट्रा कपडा आपला उरलेला आहे तर आपण त्याच्यामध्येच पट्टी काढणार आहोत. तर आपण ती सुद्धा कट करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे एक एक इंचाच्या आपण पट्टी होतात. तर आपण लाईन आखून जर केल्या ना, ज्यांना लवकर जमत नाही लवकर, तर म्हणजे असं नवीन असणार आहे तर त्यांनी एक एक इंचाचे काढून घ्यायची, ज्या सवय झाली का आपोआप निघतात. मग हे बघू शकता आता कशा जोडायच्या, तर हे बघू शकतात असं घ्यायचं, उलटा करायचा आणि इथे असे ठेवायचं. पण तो जोडायचा कसा मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित. तर बघू शकता इथला हा कॉर्नर आहे ना, इथे टिप मारायची अशा प्रकारे. ही टिप ओढत आणली, इथे खालचा हा जॉईंट आहे ना याच्या मध्यभागी इथे, तर अशी इथे टिप इथे मारायची एकदम अशा प्रकारे. बघू शकता मी पिनाने दाखवते. तर याची टिप मारून घ्यायची आपण. हे बघू शकता अशी टिप मारून घेतली आपण. हे कट करून घेतलं. हे बघा एकदम आपली सरळ पट्टी आलेली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या जुळवून घ्यायच्या. आता हे सगळ्या जोडून जोडून घेऊया आपण. आता एक साईडने आपण दाबटीप घे देणार आहोत, दुमटून घेणार आहोत एक साईड. तर अशीच आता पूर्ण साईड आपण ना पटकन आहे ना दुमटून घेऊया. आता हा पुढचा साईडचा भाग आहे डाव्या साईड, तर इथून मी खाली कट करून घेऊन आहे ना असं फोल्ड केले बघू शकता. आणि इथे आपण टीप मारायला हळूहळू सुरुवात करायची. जेव्हा जेवढं आपल्याला मार्जिन आहे तेवढंच ठेवायचं पाहिजे एका साईडला, बाकी सगळं टिपामध्ये जाऊन द्यायचं, कारण ते आपण कट करून टाकणार आहोत. हे अशा प्रकारे आपण हळूहळू सगळे प्र पद्धतीने चौकून आपल्या गळाला पट्टीला जोडून घ्यायची. इथे सुद्धा एंड करून घेऊया. आणि इथे राहिलेली पट्टी असते ना ती आपण कट करून घेऊन दुमटून ठेवूया. हे अशा प्रकारे आता ही दुमटून घेतली का हे कडाचा साईडचा जो होता जिथे जॉईंट जॉईंट येतात तिथे किंवा जिथे कापड जास्त वाटेल तिथे कट करून घ्यायचा. आणि अशा प्रकारे दोन्ही बोटाने कपडा आतमध्ये लोटायचा आणि वरून टिप मारायची. टिप एकदम आपल्या नाही का दोन्हीमध्ये खाच असते ना त्या खाचेतच टिप आली पाहिजे, तेव्हाच आपला गोट आहे ना छान येतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपला गोटसुद्धा करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही गोट कुठे उलटत पलटत नाही आहे आणि खूप छान दिसतोय आपला गोट. अशा प्रकारे गोट करून घेतला आणि आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर आपला ब्लाऊजसुद्धा असाच रेडी करा. मी हा ब्लाऊज एकदम शांतपणे व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला स नक्कीच यांना फॉलो करा. Thank you so much. Bye bye.